कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलने काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक दोन ची. प्रसारण शनिवार आठ नोव्हेंबर सायंकाळी साडेआठच्या बातमीपत्रकासोबत, पुनःप्रसारण रविवार नऊ नोव्हेंबर सकाळी साडेआठ आणि दुपारी दोनच्या बातमीपत्रकासोबत.
गडहिंग्लजचा प्रभाग क्रमांक दोन, संकेश्वर रोडवरील दोन्ही बाजूचा काही भाग व्यापलेला हा शहराच्या पूर्वेकडील प्रभाग. या प्रभाग फेरीला आपण सुरुवात करूयात प्रभाग एकच्या फेरीला जिथून सुरुवात केली त्या मेटाच्या मार्गावरील हट्टी बसवण्णाकडे जाणाऱ्या रस्त्यापासूनच. मेटाच्या मार्गावरून क्रिएटिव्ह हायस्कूलसह खालचा भाग व्यापत हा आपण पोहोचतो सेंद्री मार्गावरील सिद्धेश्वर देवळापर्यंत. मात्र पूर्णपणे शेंद्री रोडवर न जाता अलीकडेच खाली वळतो आणि मधल्या मार्गाने थेट पोद्दार लेआउटमध्ये पोहोचून तिथून गडहिंग्लज हायस्कूल समोर काळभैरी रोडवर पोहोचतो. काही अंतरावर हनुमान मंदिराच्या दिशेने येऊन कुराडे यांच्या घराजवळून गवळीवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर येऊन एकेरी वाहतूक रस्त्यावर येतो. तिथून सिटी बाजार जवळ वडरगे रस्त्यावरून कडगाव रस्त्यापर्यंत, मग मुसळे कॉर्नर पासून थेट संकेश्वर हायवेवर येतो. याच हायवेवरून थेट मार्केट यार्डच्या थोडे पुढे जात पेट्रोल पंपासमोर उजवीकडे वळण घेत सिद्धराम पाटील कॉलनीच्या बाजूने दुंडगा मार्गावर येतो. दुंडगा मार्गावरील हायवेच्या बाजूला असणारी घरे सामावून घेत थेट शेरी ओढ्यापर्यंत पोहोचून ओढा पात्राने वर जात हायवे ओलांडतो. आणि कचरा डेपो सामावून घेत जिथून सुरुवात केली तिथे मेटाच्या मार्गावर पोहोचतो. तर ही होती आपण काढलेली दोन नंबर प्रभागाची फेरी. या प्रभागामध्ये compost depot, market yard, S T colony, Sidram Patil colony, Piraji Peth, Poddar layout, Mandekar गल्ली, बिलावर वसाहत, मकानदार वाडा आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजचा या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा. आणि जर या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.